तर कर्दी बघू शकता पाचशे रुपये किलो आहे. ते मोदकं आहे साडेतीनशे रुपये किलो आणि ते ही जाड मोदकं आहेत, तीनशे रुपये किलो आहे जवला. तर ढोमी आहे साडेतीनशे रुपये किलो, लाल जवला दीडशे रुपये किलो. तर इथे बघा हे असे साफ करून पण देतात, सहाशे रुपये किलो. आणि सुकट पण एकदम जाड जाड आहेत आणि बघा मस्त आहे एकदम. इथे बोंबीलच्या बोंबील ठेवलेली आहे आणि बोंबील घेण्यासाठी गर्दी पण खूप झालेली आहे. या वाकटच्या आहेत ना अशा या जुडी बांधून ठेवलेल्या असतात. आतापर्यंत आपण छोटे पापलेट बघितलेले, तर इथे हे मोठे पापलेट आहे सुकवलेले. मांदेली आहे साडेतीनशे रुपये किलो आणि मस्त एकदम सुकलेली आहे बघा. सुरमई आहे आणि त्याचे तुकडे करून ठेवलेले आहेत. बोंबील आहे सहाशे रुपये किलो, कर्दी पाचशे रुपये किलो. मच्छी घेण्यासाठी गर्दी पण खूप झालेली आहे. नमस्कार, life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कोनगावच्या सुकी मच्छीच्या मार्केटमध्ये. इथे सर्व प्रकारची सुकी मच्छी मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची सुकी मच्छी मिळते ते पाहणार आहोत आणि सोबतच रेटही बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता केवढा मोठा सुकी मच्छीचा मार्केट आहे आणि मच्छी घेण्यासाठी ना गर्दी पण तेवढीच आहे. तर चला आता आपण पाहूया की काय काय मच्छी आहे ती. तिथे आजी बसलेल्या आहेत आणि आजीकडे काय काय पाहूया. तर आजींकडे आहेत ना इथे बघा बोंबील आहे, दोन प्रकारचे बोंबील आहेत. हे मोठे जाड बोंबील आहेत, इथे बघा बारीक बोंबील आहेत, वाकट आहे. आणि इथे ही करली, कर्दी कशी आहे? पाचशे रुपये किलो. तर कर्दी बघू शकता पाचशे रुपये किलो आहे. आता या आजीकडे आलेली आहे बघा मी इथे. आणि तुम्हाला इथे अशी बोंबील बघायची असेल, एकदम बारीक बोंबील आहेत. हे साडेतीनशे रुपये किलो. जास्त घेतले तर कमी होणार का? तीनशेने लावणार. अच्छा, तर इथे बघा हे बारीक बोंबील आहेत, तीनशेने लावतील. आणि इथे बघा अशा या पाट्याच्या पाट्या भरलेल्या आहेत बोंबीलच्या, बघू शकता. आणि बघा हे तुम्हाला असे दोन तीन प्रकारचे बोंबील पाहायला मिळतील. आता या ताईंकडे आपण मोदकं पाहूयात. कशी आहे ताई मोदकं? साडेतीनशे. तर इथे मोदकं आहे साडेतीनशे रुपये किलो. आणि इथे ही जाड मोदकं आहेत, मोठी मोदकं आहेत ना ही. ह्याच्यामध्ये पण दोन टाईप असतात ना. तर इथे बघा ही जाड मोदकं आहे साडेतीनशे रुपये किलो. या ताईंकडे जवला आहे, बारीक जवला आहे. कसं आहे ताई जवला? तर तीनशे रुपये किलो आहे जवला. हे बघा बारीक जवला तीनशे रुपये किलो. तर असे प्रत्येक जण आहेत ना असे वाटेच्या वाटे असे घेऊन बसलेले असतात, वाटे किंवा पाट्या अशा घेऊन बसलेले आणि असे ढीग लावलेले आहेत. तर इथे पण बघा बारीक बोंबील आहेत, मांदेळी आहे आणि इथे मांदेली पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे ढोमी, ताई ढोमी ढोमी कशी आहे ढोमी?
ही ढोमी ढोमी साडेतीनशे रुपये किलो.
तर ढोमी आहे साडेतीनशे रुपये किलो. आणि याच्यामध्ये हे बघा हे मस्त एकदम सुकी सुकी आहे आणि वरून ऊन पण एवढं आहे ना, त्यामुळे मस्त मासू मच्छी पण एकदम सुकलेली आहे. आणि हे ओपन मार्केट असल्यामुळे ना तुम्हाला बघा ही अशी सुकी मच्छी सगळीकडे अशा हाताने बघता येते, म्हणजे हात लावून बघता येते. आता इथे पण बघा ही करली आहे, बोंबीलमध्ये पण इथे दोन तीन प्रकार तुम्हाला पाहता येतील. तर कसे बोंबील ताई आहे? तर हे पाचशे रुपये किलो बोंबील आहेत. हे बघा
चांगला माल आहे एकदम.
त्यानंतर इथे पण बघा ही कर्दी कशी आहे, कर्दी तीनशे रुपये किलो आहे. त्यानंतर इथे बघा तीन प्रकारचे जवले. इथे बघा हा जवला कसा आहे, हा दोनशे रुपये किलो. आणि हा लाल जवला, लाल जवला दीडशे रुपये किलो. तर इथे बघा हे असे साफ करून पण देतात आणि ते हे असे जवले ठेवलेले आहेत. तुम्हाला ज्या प्रकारचा जवला पाहिजे ना तर तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे बोंबील, तुम्हाला बोंबील जास्त पाहायला मिळते. तर इथे बघा हे अशा गोणी भरून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे हे अशा पाट्यांमध्ये ठेवलेले आहेत, ओपन करून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही इथे ना व्यवस्थित चेक करून तुम्ही ही सुकी मच्छी घेऊ शकता. हा शंभरला बघा, हे शंभरला असा हा वाटा ठेवलेला आहे, एक डब्बा भरून शंभरचा ना. आणि हे पन्नासचे तीन वाटे ठेवलेले आहेत हे. तर आता इथे पण बघा तुम्ही गर्दी बघू शकता मच्छी घेण्यासाठी. तर खूप गर्दी झालेली आहे. दुपारची वेळ आहे तरी पण लोक सुकी मच्छी घेण्यासाठी इथे आलेले आहेत. तर इथे पण तुम्हाला बोंबील, आता इथे पण बघा बोंबील कसे गोल मस्त लावलेले आहेत. इथे बघा ढीगच्या ढीग आहेत बोंबीलचे. तर इथे बांगड्याचे वाटे लावलेले आहेत, शंभर रुपयाला वाटा आहे. आणि ताई सोडे कसे आहेत? तीनशेला दोन आहेत. म्हणजे असे प्लेटमध्ये लावलेले आहेत, तीनशेला दोन प्लेट आहेत हे बघा. त्यानंतर इथे तुम्हाला आहेत ना, इथे तुम्हाला सर्व प्रकारची मच्छी पाहायला मिळते. इथे बघा हे बोंबील आहेत. त्यानंतर इथे ही सुकट, इथे ही सुकट जी आहे ती खूप जाड आहेत. आपण विचारूया कशी आहे ती. बघा मस्त आहे एकदम. हे बघा कशी ताई सुकट बघा, हा सहाशे रुपये किलो. आणि सुकट पण एकदम जाड जाड आहेत आणि बघा मस्त आहे एकदम. त्यानंतर इथे वाकट आहे. ताई वाकट कसे आहेत? वाकट दोनशेला एक. आणि ही बघा असे ह्या जुड्या लावून ठेवले, अशा ह्या जुड्या बांधलेल्या आहेत दोनशेला ना. हम्म. तर बघा या वाकटेच्या दो दोनशेला जुडी आहेत. तर इथे बघा पापलेट आहे चारशे रुपये किलो. मांदेली, इथे माकले आहेत आणि हे बघा माकले मस्त असे सुकवलेले आहेत. नंतर इथे ढोमी, जवला आणि इथे हे बारीक बोंबील आहेत. आणि इथे आहे ही मोदकं. ताई मोदकं कसे आहेत? मोदकं आहे तीनशे रुपये किलो. आणि वाटकाचे आहेत ना, या वाकटच्या आहेत ना, अशा या जुडी बांधून ठेवलेल्या असतात. म्हणजे तुम्हाला इथे आता जसं मी मगाशी ताईंना विचारलं, दोनशे रुपयाला ही जुडी आहे ढोमी. त्यानंतर इथे पापलेट, पापलेटमध्ये पण बघा असे दोन प्रकार आहेत. हे थोडेसे मोठे आहेत आणि हे थोडेसे छोटे आहेत. बांगडे कसे आहेत ताई? तर इथे बांग बांगडे बांगडे तीनशे रुपये किलो. आणि इथे हे मोठे पापलेट सुकवलेले आहेत. तर आतापर्यंत आपण छोटे पापलेट बघितलेले, तर इथे हे मोठे पापलेट आहे सुकवलेले आणि हे आठशे रुपये किलो आहेत. इथे पण मच्छी घेण्यासाठी खूप गर्दी आहे. तर या दादांकडे आहेत ना, इथे बघा ढीग लावलेला आहे सुकी मच्छीचा, म्हणजे जवल्याचा ढीग लावलेला आहे. तर आता आपण इथे पाहूया बघा सफेद जवला कसं आहे दादा, जवला कसं आहे? जवला कसं आहे? तर जवला आहे अडीचशे रुपये किलो. बघा तसे लास्टपर्यंत असे बसलेले आहेत. आता आपण यांच्याकडे पाहूया काय काय आहे ते. तर इथे हे बोंबील आहेत पाठीच्या पाठीमध्ये. कसे बोंबील आहे दादा? तर पाचशे रुपये किलो बोंबील आहेत. आणि सुकट कसे आहे? सर्व पाचशे रुपये किलो. तर सुकट पण मस्त आहे, एकदम जाड आहे सुकट. जास्त घेतली तर कमी होतील का? एकच भाव. अच्छा, तर क्वालिटी पण तशी आहे, त्यामुळे दादांकडे एकच भाव आहे. तर या साईडला सुकी मच्छी बघा केवढी आहे. तर इथे ही बारीक बोंबील आहे, कर्दी आहे आणि इथे दांडी म्हणजेच मोदकं आहेत, बारीक मोदकं आहेत. हे बारीक मोदकं आहेत आणि घेण्यासाठी पण बघा गर्दी खूप आहे इथे. तर आता मी इथे काय रेट विचारत नाही, तुम्हाला मच्छी दाखवते काय काय आहे ते. तर इथे ही हा आहे जवळा. तर जवळा हा थोडासा जाड आहे आणि अडीचशे रुपये किलोने तुम्हाला हा जवळा पाहायला मिळेल. आणि इथे आहे मोदकं, मांदेली, कर्दी, इथे वाकट. मांदेली आहे साडेतीनशे रुपये किलो आणि मस्त एकदम सुकलेली आहे बघा. मांदेली पण मस्त सुकलेली आहे, खटखट असा आवाज येतोय छानपैकी. वाकट आहे. दादा वाकट कसे आहेत? सहाशे रुपये किलो वाकट आहे. म्हणजे इथे अशी त्यांनी बांधूनच ठेवलेली आहेत. हे बघा, ही आहे वाकट बघा, पूर्ण जुडी बांधलेली आहे, किलोची आहे, सहाशे रुपये किलो. त्यानंतर इथे मोदकं आहेत, जाड मोदकं आहेत. दादा मोदकं कसे आहेत? चारशे रुपये किलोने मोदकं आहेत. तर इथे असे ना डीकच्या डीक लावलेले आहेत. इथे बारीक बोंबील आहेत. त्यानंतर इथे बारीक मोदकं, जशी मी जाड मोदकं दाखवलीत ना तशी ही बारीक मोदकं आहेत. आणि दादा बारीक मोदकं कसे आहेत? आणि हे साडेचारशे रुपये किलो. तुम्हाला जर या मार्केटमध्ये यायचं असेल तर कल्याण वेस्टवरून तुम्हाला शेअरिंग ऑटोने इथे यायचं आहे. तुम्ही रिक्षावाल्याला सांगितलं की आम्हाला कोनगावच्या सुकी मच्छी मार्केटमध्ये जायचं आहे, ते बरोबर तुम्हाला तिथे सोडतील. आणि तिथून दहा मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती हे मच्छी मार्केट आहे. आणि हे मच्छी मार्केट दर मंगळवारी भरतं, सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतं. आणि जशी जशी मच्छी संपते ना तसे असे काही जण निघून जातात. पण आता पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत आणि आपल्या घरी मच्छी स्टोअर करण्यासाठी आहेत ना तर इकडून मच्छी घेऊन जातात आणि मस्त सुकी सुकी मच्छी असते. आणि तुम्ही गर्दी पण बघू शकता बघा केवढी आहे. त्या साईडला तर पूर्ण भरलेलं आहे. तर मी तुम्हाला अजून दाखवणार आहे की इथे काय काय मच्छी आहे ते. तर चला आता आपण इथे समोर जाऊया आणि पाहूया की काय काय मच्छी आहे इथे. तर इथे बघा ही सुरमई आहे आणि त्याचे तुकडे करून ठेवलेले आहेत. अडीचशे रुपये किलो ढोमी आहे. त्यानंतर इथे वाकट, मोदकं, मोदकाची चटणी वगैरे करण्यासाठी तुम्ही इथून हे मोदकं घेऊ शकता. त्यानंतर इथे पापलेट आहेत, छोटे पापलेट आहेत, कर्दी आहेत. आणि कर्दीमध्ये ना दोन तीन ठिकाणी विचारतात वेगवेगळ्या प्रकारची कर्दी आहे. आणि आता इथे ही लाल कर्दी आपल्याला पाहायला मिळते. ही कशी आहे दादा? तर ही कर्दी आहे चारशे रुपये किलो. जवला आहे इथे.
मोदकं, मांदेली. ह्या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये सुकी मच्छीचं मार्केट भरतं आणि इथे ही मच्छी घेण्यासाठी लांबून लांबून लोक येतात. आजूबाजूच्या गावातून इथे ह्या इथे ही मच्छी घ्यायला येतात. दर मंगळवारी हा बाजार भरतो. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो आणि आता पण तेवढीच गर्दी आहे. तर जशी अशी दुपार होते तशी अशी गर्दी पण वाढते आणि ओपन मार्केट असल्यामुळे ना भर उन्हामध्ये हे मार्केट लागतं. तर तुम्ही सकाळी सात वाजता आला तर तुम्हाला ऊन पण कमी लागेल आणि तुम्हाला व्यवस्थित मच्छी घेता येईल. आणि आता इथे पण बघा कसे ढीकच्या ढीक लावलेले आहेत. इथे ही मांदेली आहेत, बारीक बोंबील आहेत आणि बारीक बोंबीलचा पण बघा केवढा मोठा ढीक लावलेला आहे. इथे जवळ्यामध्ये पण तीन प्र दोन प्रकार आहेत. हा लाल जवळा आहे आणि इथे हा सफेद जवळा आहे आणि पुढे कर्दी आहे, ती पाहूया आपण. ही थोडी सफेद कर्दी आहे. कर्दीमध्ये ना दोन तीन प्रकार मी पाहिले. तर आता ही सफेद कर्दी, ताई कशी ही कर्दी? आणि कर्दी आहे पाचशे रुपये किलो. तर आता इथे पण बघा बारीक बोंबील आहेत. इथे हे बारीक बोंबील आहेत. त्यानंतर इथे हे जाड बोंबील आहेत. बोंबील आहे सहाशे रुपये किलो. दोन तीन ठिकाणी विचारतं मला सहाशे रुपये किलोच बोंबील सांगितलेले आहेत हे जाड बोंबील. त्यानंतर इथे ही ढोमी आहे, तर ढोमी पण मस्त जाड आहे. आणि इथे ही कर्दी आहे, कर्दी पण एकदम फ्रेश आहे. कशी आहे कर्दी ही? पाचशे. कर्दी पाचशे रुपये किलो. या साईडला पण मच्छी घेण्यासाठी खूप गर्दी आहे. आणि या दादांकडे बघा इथे असा दादांकडे मोदकांचा ढीगचा ढीग लावलेला आहे आणि भर उन्हामध्ये बघा केवढी एकदम फ्रेश वाटते, एकदम सुकली आहे ती. त्यानंतर बोंबीलमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत बघा. तिथे तिथे बारीक बोंबील आहे, त्यानंतर मीडियम साईजचे बोंबील आणि एकदम जाड बोंबील आहेत. आणि हे तर एकदमच जाड बोंबील आहेत. या मार्केटमध्ये आपल्याला बोंबील, जवळा, कर्दी ही मच्छी जास्त पाहायला मिळते आणि मांदेली. तर इथे मांदेलीचा पण ढीग लावलेला आहे. मांदेली कशी आहे ताई? अडीचशे रुपये किलो आहे. इथे पण मांदेली, बारीक बोंबील, बारीक बोंबील जसं मी मगाशी सांगितलं चटणी करण्यासाठी इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता. कसे दादा बारीक बोंबील? साडेतीनशे रुपये किलो आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ना बो बारीक बोंबीलचा रेट वेगवेगळा आहे. तुम्ही जर मच्छी घ्यायला येत असाल ना तर इथे बघा असे ओपन मार्केट असल्यामुळे तुम्हाला जिथे चांगली वाटते तिथे तुम्ही मच्छी घेऊ शकता. तर इथे अशी एका लाईनमध्ये अशी वाकट ठेवलेली आहे. ताई कशी आहे वाकट? सहाशे रुपये किलो वाकट आहे आणि ही अशी बांधून ठेवलेली आहे. म्हणजे वाकटचा रेट पण आहे ना सेमच आहे, सहाशे रुपये किलो. त्यानंतर त्या साईडला मांदेली, बोंबील आणि इथे ही बघा गर्दी.
मच्छी घेण्यासाठी इकडे या साईडला गर्दी झालेली आहे. समोर बोंबीलचे वाटे लावलेले आहेत. कसे आहेत ताई बोंबीलचे वाटे?
पाटी तीनशे बाय दोनशेला देते.
ओके, दोनशे रुपयाला पाटी आहे. आणि इथे बघा हे अशा वेगवेगळ्या अशा लहान मोठ्या साईजमध्ये हे असे बोंबील लावलेले आहेत. आणि इथे पण हे बोंबीलच आहेत. म्हणजे या मार्केटमध्ये आपल्याला यावेळेस बोंबील जास्त आलेत ना. तर इथे बघा हे मांदेली दोनशे रुपये, जवळा दोनशे. इथे बोलार आहे. त्यानंतर ही बोलार आहे, म्हणजे इथे तुकडे करून ठेवले. अच्छा, तिथे तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि जर मोठी साईजमध्ये पाहिजे असेल तर ती सुद्धा मिळेल. त्यानंतर इथे ही ढोमी आहे ना, हा, आणि ती ही ढोमी आहे, सुकट ठेवली इथे या एका साईडला. इथे पापलेट आहेत. आणि पापलेट कसे आहेत दादा? हजार रुपये किलो पापलेट आहेत. इथे हे छोटे पापलेट आहेत. त्यानंतर सोडे, दादा सोडे कसे आहेत? सोळाशे रुपये किलो सोडे आहेत. त्यानंतर इथे पण हे बोंबील गोण्यांमध्ये इथे असे ओपनमध्ये बोंबील, जवळा, कर्दी, बारीक बोंबील, मोदकं. तर मोदकं जाड कशी दादा ही मोदकं? साडेचारशे रुपये किलो मोदकं आहेत आणि मोदकं पण मस्त आहेत एकदम. मच्छी घेण्यासाठी गर्दी पण खूप झालेली आहे. आणि इथे पावसाळ्यासाठी स्टोअर करण्यासाठी बघा खूप सारी अशी मच्छी घेतलेली आहे. तर इथे बोंबील बोंबील जास्त घेताना आपल्याला दिसतात. तर इथे बघा हे असे किलोवरती आपल्याला बोंबील मिळतात. बोंबीलमध्ये इथे भरपूर सारे प्रकार पाहायला मिळत आहेत. इथे आहे मांदेली. समोर पण मच्छी घेण्यासाठी गर्दी खूप झालेली आहे आणि इथे पण आपल्याला वेगवेगळी अशी मच्छी पाहायला मिळते. गरम खूप होते आणि खूप तहान पण लागलेली आहे. तर आता मी इथे लिंबू सरबत प्यायला आलेली आहे. तर आता हे दादा दोन लिंबू सरबत, थंडगार लिंबू सरबत मागवले. मैदानात बाजार भरल्यामुळे इथे लाईट वगैरे काही नाही, सगळ्यांनी छत्र्या लावलेल्या आहेत. ऊन खूप लागते, त्यामुळे तर तुम्हाला इथे व्यवस्थित मच्छी चेक करून घ्यायचे. सर्वांकडे रेट सेम आहे, जशी क्वालिटी आहे त्याप्रमाणे थोडा जास्त रेट कमी जास्त आहे, पण तुम्ही मच्छी जर व्यवस्थित बघून घेतलात तर खूप खूप छान होईल. आणि इथे तुम्ही गर्दी पण बघितली असेल, खूप लांबून लांबून लोक इथे मच्छी घेण्यासाठी येतात. इथे बोंबीलच्या बोंबील ठेवलेली आहे आणि बोंबील घेण्यासाठी गर्दी पण खूप झालेली आहे. आणि इथे हे बघा, आणि इथे हे आहेत बोंबील. तर बोंबील पण मस्त जाड आहेत एकदम. हे बघा अर्नाळाचे बोंबील आहेत. बोंबील आहे सातशे रुपये किलो. आणि हे बोंबील हे सहाशे रुपये किलो बोंबील आहेत. आणि कर्दी कशी दादा? कर्दी आहे पाचशे रुपये किलो. इथे बारीक जवळा आहे. बारीक जवळा दीडशे तीनशे रुपये किलो. तर या दादांकडे इथे कर्दी आहे आणि कर्दी बघा एकदम भरलेली आहे. तीन सहाशे रुपये किलो कर्दी आहे.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी कर्दीचा रेट वेगवेगळा आहे, पण इथे कर्दी व्यवस्थित तुम्ही चेक करून घेतलं तर मला इथे ही कर्दी खूप छान वाटली बघा, पूर्ण भरलेली आहे एकदम. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोनगावच्या मच्छी मार्केटमध्ये कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे हे सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.